कल्पनेज पंख या संग्रहातील पुढची कविता त्यानेही एकदा म्हणावी ताट भरून वाढले तरी सतत त्याला विचारते अजून काय हवे एकच अपेक्षा असते तूही बस माझ्या सवे त्याने एकदा म्हणावी ताट भरून वाढले तरी सतत त्याला विचारते अजून काय हवे एकच अपेक्षा असते तूही बस माझ्या सवे त्याने एकदा म्हणावे साधू शृंगार करता खूप छान दिसतेस कित्येकाने म्हणावे पण तिला मात्र वाटते हे शब्द त्याच्या तोंडून ऐकावे सहा शृंगार करता खूप छान दिसतेस कित्येकाने म्हणावे पण तिला मात्र वाटते हे शब्द त्याच्या तोंडून ऐकावे फार काही अपेक्षा न ठेवता तिने थोडे वसावे सुख दुःखात जाते त्यांना तेव्हा त्याच्या भिसावे फार अभिमान वाटतो तुझा त्याच्या कौतुकातून करावं काही अपेक्षा न ठेवता तिने थोडे रसावे सुख दुखासार देताना प्रेमातेच्या भिजावे फार अभिमान वाटतो तुझा त्याच्या कौतुकातून कळावे कायावाच्या मनाने त्याच्या चरणाशी समर्पित व्हावे काही चुकलेस तर ता त्याने सांभाळून घ्यावे तिच्या एकानी कळ हसाने त्याने तिच्या करावे कायावाच्या मनाने त्याच्या चरणी समर्पित व्हावे काही चुकलेस तर त्याने सांभाळून घ्यावे